मुक्काम साठेनगर देवणी, परंतु राहतो उदगीरमध्ये. तर नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प, ज्याला पोकरा म्हणून संबोधलं जातं, त्या पोकरा योजनेमध्ये मी शेतीशाळा प्रशिक्षक म्हणून काम करतोय. आता सध्या एक दोन महिन्याखाली मला प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग, ज्याला पी एम एफ ई ही योजना म्हटली जाते, त्या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना व्यावसायिक उद्योगपती बनवण्याची ती योजना आहे, त्याच्यावरती काम करतो आहे.
काय सरकल्या का सर माझी?
तर मित्रांनो, भारतातली परिस्थिती बघितलं तर एका ठिकाणी आहे बेरोजगारी, एका ठिकाणी आहे भूकमारी, आणि अशाही परिस्थितीमध्ये देश डिजिटल इंडियामध्ये जगतो आहे. आणि अशा वेळी आपल्याला काय करता येईल? सुशिक्षित बेरोजगारांची संख्या भारतामध्ये वाढलेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये रोजगाराची सुवर्ण संधी म्हणून जे देशातील My Lifestyle Marketing Global Private Limited ही देशातली एक नंबरची कंपनी सर्वांसाठी सुवर्ण संधी घेऊन आलेली आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून दोन हजार एकवीस बावीसच्या जो कायदा झालेला आहे, जो डायरेक्ट सेलिंगचा कायदा आहे, त्या कायद्याच्या माध्यमातून भारतात जन्मलेल्या प्रत्येक अठरा वर्ष पूर्ण असलेल्या व्यक्तीला ही रोजगाराची सुवर्ण संधी भारत सरकारने उपलब्ध करून दिलेला आहे. आणि त्याचाच मी अभ्यास करून मी ज्या क्षेत्रामध्ये काम करतो म्हणजे कृषी विभागामध्ये, तर त्या कृषी विभागामध्ये रासायनिक शेतीचा जो भडीमार झालेला आहे, रासायनिक खतं असतील, औषधं असतील, याचा विपरीत परिणाम त्या जमिनीवर, मातीवर झाला आणि त्याचाच परिणाम आपल्या आरोग्यावर होतो आहे. याचा अभ्यास करून मी कृषी विभागाच्या माध्यमातून जे काम करत होतो तेच काम आज माय लाईफस्टाईलच्या माध्यमातून इंडिया ग्रो ब्रँडच्या सहकार्याने मी काम करतो आहे आणि हजारो हेक्टरवर मी सेंद्रिय शेतीला चालना देण्याचं काम करतो आहे. याचं कारण मित्रांनो, शेतकऱ्याचा दिवसेंदिवस खर्च वाढतो आहे, परंतु उत्पन्न वाढत नाही. परंतु आपल्याला खर्च कमी करून उत्पन्न कसं वाढेल यासाठी मला प्रयत्न करायचा आहे. आणि महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये देवणी तालुका हा सेंद्रिय पहिला तालुका म्हणून मला करायचा आहे. ते उद्दिष्ट घेऊन मी या उदगीर आणि उदगीरच्या उपविभागामध्ये मी काम करतो आहे. आज मी काम करत असताना जे सुरुवात आहे या कंपनीची, जे की कायद्याच्या नुसार एका पॅनला तीन I D काढता येतं, मी तीन I D काढून मी कामाला सुरुवात केली आणि तीस हजारची जॉईनिंग करून मी चांगल्या पद्धतीने कामाला सुरुवात केली.
इर्शाद मागत नाही बघा.
आणि आजचा दिवस आहे जे की आज डायरेक्ट सेलिंग उद्योगामध्ये जे माझा जो सन्मान झालेला आहे या ठिकाणी, तो सन्मान माझा नसून माझ्या सर्व टीमचा आहे, मला मार्गदर्शन करणाऱ्या सर्व अपलाईनचा आहे. तर या माध्यमातून मी आज डी टी सी आणि स्टार पल्स स्टार सिल्वर झालेलो आहे. तर आजचा जो माझा इन्कम आहे जे की चाळीस ते पंचेचाळीस हजार रुपये मला महिन्याला येतं, ते आपल्या सर्वांना सुद्धा त्या कामाच्या माध्यमातून आपल्याला ते इन्कम घेता येतं. कारण बेरोजगार असलो तरी आपण बेरोजगारीवर मात करण्यासाठी या कंपनीच्या माध्यमातून आपण कामाला सुरुवात करावी, जेणेकरून आपल्याला भारत हा गरिबांचा देश म्हणून संबोधला जाणार नाही, तर तो श्रीमंतांचा देश म्हणून संबोधला जाईल, याची शाश्वती माय लाईफस्टाईल माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, मला यासाठी सहकार्य करणारे माझे जे अपलाईन आहे, जे एस टी सी लीडर आहेत Balaji Tondare sir, Nagnath Gadime sir, R T C leader आहेत Irshad Shaikh sir, Patel sir, Shyam Jadhav sir आणि त्याचबरोबर या लातूरचे आणबान शान ज्यांना संबोधलं जातं असे आमचे मार्गदर्शक, एक शिक्षकी व्यक्तिमत्व सन्माननीय निजाम शेख सर आणि या महाराष्ट्रामध्ये ज्यांचं आनबान शान संबोधलं जातं, महाराष्ट्र नव्हे तर सबंध देशातल्या प्रत्येक राज्यामध्ये ज्यांनी लाखो युवकांना रोजगाराची सुवर्ण संधी उपलब्ध करून दिली, असे आम्हा सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय डायमंड एक्झिक्युटिव्ह सन्माननीय तात्यासाहेब इंगळे या सर्वांसाठी एक बार टाळ्या वाजून त्यांचं कृतज्ञता व्यक्त करावं असं मी सर्वांना विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय माय लाईफस्टाईल, धन्यवाद.